रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अ आणि धम्मदायाद बुद्ध विहार केशवनगर यांच्या वतीने भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त मोफत कॅन्सर तपासणी आणि आशा वर्कर आणि महानगरपालिकेच्या सफाई महिलांसाठी साडी वाटप करण्यात आले. तज्ज्ञ महिला तृप्ती दार पवार, रुपाली गायकवाड, सिद्धी मुलिक, सदाशिव पाटील, स्वप्नील पाटील यांनी आलेल्या महिलांचे व्यवस्थितरित्या तपासणी केली व औषधे दिली. या कार्यक्रमाचे आयोजन व नियोजन वर्षाताई दंदी व महादेव दंदी यांनी केले. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून शक्तिप्रधान संदीपदादा लोणकर, देवेंद्र भाट, लताताई भगत, सुप्तफुला दंदी, कालिदास गायकवाड, संजय सोनवणे, लक्ष्मण भोसले, तुषार रासगे, विठ्ठल सोनवणे साहेब, नितीन कांबळे साहेब, दीपक माने, विजय वाक, प्रफुल्ल मेश्राम, आकाश गायकवाड हे मान्यवर या कार्यक्रमास उपस्थित होते.
आज आपण मी वर्षा दंदी आज आपण अ, बुद्ध जयंती आणि भीम जयंती याच्या अनुषंगाने आपण शिबिर ठेवलेलं आहे. महिला बऱ्याच लाजाळू असतात. त्या कुठल्याही त्यांना स्वतःचं शरीर कसं जपावं किंवा स्वतःच्या शरीराची काळजी कशी घ्यावी हे किती वेळही सांगितलं तरी त्या करत नाहीत, कारण की त्या लाजाळू असतात. आपण त्यांच्या अ, जे स्तनाचा कॅन्सर ही तपासणी आपण इथं ठेवलेली आहे आणि आपण त्यांना जरी सांगितलं माहिती की अ, तुम्ही ह्या गाठी अशा तपासू शकता, स्वतःच्या हाताने तुम्ही असं तपासू शकता, तरी ते तपासत नाही. साधं आंघोळ करताना पूर्ण कपडे काढून आंघोळ करावी, साधं एवढं सुद्धा ते करत नाहीत. कारण की कारण की आपली भारतीय संस्कृतीच अशी आहे, लहानपणापासून त्यांना लाज, लज्जा, हया, शरम ह्या सगळ्या गोष्टी शिकवल्या जातात. मुलगी आहे हे करू नको, मुलगी आहेस ते करू नको, ह्या गोष्टी त्यांना लहानपणापासून त्यांच्या मनावर बिंबवलेल्या असतात. त्याचा परिणाम कदाचित असेल मे बी, त्यामुळे त्या सगळ्या ह्या गोष्टी बोलत नाहीत, समोर येत नाहीत आणि काही त्रास झाला तर ते शक्यतो लवकर बोलत नाहीत जोपर्यंत ते वाढत नाही. डॉक्टरकडे गेल्यावर नंतर ना डॉक्टर सांगतात की ह्या तुमच्या लास्ट स्टेजला गेला किंवा सेकंड स्टेजला गेलात, तेव्हा ते हॉस्पिटलमध्ये जातात, शक्यतो ते अंगावर काढतात आणि असे त्रास त्यांना होऊ नये त्यासाठी आपण या शिबिराचं आयोजन केलेलं आहे, ज्यामुळे आपल्या ज्या महिला आहेत, घरच्या ज्या पाया असतात, संसाराच्या ज्या पाया असतात, असं म्हणतात ज्यांच्या हाती दोरी त्या जगाला उद्धारी, अशा त्यांच्या हातात दोरी आहे, पुढचं भविष्य आहे, भविष्य त्या घडवणार आहे, भारताचं नागरिकत्व त्यांच्या हाती घडवायचं आहे, जिम्मेदारी त्यांच्यावर आहे. त्या जर आज सुदृढ असतील तर त्या नक्कीच या भारताला योग्य ते न्याय देतील, योग्य नागरिक घडवून जे भारताचा जो कारभार आहे तो योग्य नागरिकाकडे जाईल असं मला वाटतं. त्यामुळे आज आपण ह्या कार्यक्रमाचं आयोजन इथं केलेलं आहे आणि या आयोजनाचा लाभ सगळ्या माझ्या बहिणी बघ भगिनी घेतीलच आणि त्यांना याचा फायदा होईलच अशी आशा मी इथं व्यक्त करते.
अ, नमस्कार. आज आपल्या केशव भागामध्ये अ, गौतम बुद्ध, तथागत गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्ताने आज आपल्या बुद्ध विहारामध्ये आमच्या भगिनी वर्षाताई दंदी यांच्या माध्यमातून या ठिकाणी केशव भागामधील केशव भागातील मांजरी भागातील महिलांसाठी अ, कॅन्सर चेकअपचा प्रोग्राम या ठिकाणी आयोजित केला आहे. तसंच या जयंतीनिमित्ताने अ, आशा वर्कर असतील, बाकी सर्व महिलांना साडी वाटपाचा हा कार्यक्रम घेतलेला आहे. त्याबद्दल या ठिकाणी उपस्थित असलेले या ठिकाणी आमचे पी एम सीचे आमचे कांबळे सर आहे, या ठिकाणी अ, वाघमारे साहेब आहेत, महादेवजी दंदी आहेत. या ठिकाणी प्रयास या संस्थेच्या माध्यमातून या महिलांना काय होतं, आजकालच्या रोजगार ह्याच्यामध्ये महिला आपल्या कामामध्ये ह्याच्यामध्ये खूप बिझी, ह्याच्यामध्ये आपल्या शरीर लक्ष देत नाही आणि आप त्याच्यामुळे त्या व- वर्षाताईंनी हा जो कार्यक्रम आयोजित केला आहे त्याच्यामुळे आज ह्यांचा जो चेकअप जो आहे या ठिकाणी चेकअप होणार आहे. या चेकअप केल्यानंतर त्यांच्या सर्व टेस्ट ही मोफत केली जाणार आहे. हे मोफत करत असताना समजा एखाद्या महिलांना समजा की कोणा हा जो आजार डिटेक्ट झाला असेल कॅन्सर, त्याची जो काही खर्च समजा येणार असेल तो खर्च तो समजा अ, अल्प दरामध्ये तो खर्च या ठिकाणी संस्थेच्या माध्यमातून केला जाईल. आणि या ठिकाणी आम्हाला सर्वांना ठिकाणी बोलवलं आणि वर्षाताईंना मी पुढच्या वाटचालीसाठी खूप अशा शुभेच्छा देतो. या ठिकाणी ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
या ठिकाणी केशवनगरामधील बुद्ध विहार या पवित्र ठिकाणी आमचे मित्र महादेवदादा दंदी, परत आमच्या वहिनी वर्षाताई दंदी यांनी आज जो का बुद्ध पौर्णिमेनिमित्त जो कार्यक्रम ठेवला त्याला माझ्या शुभेच्छा तर आहेत. त्यांच्याकडून असेच असं सहकार्य लोकांसाठी कार्य असं कार्य घडत घडत जावं अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्या पुढील कार्यास मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त वर्षा दंदी आणि महादेव दंदी प्रयास या संस्थेमार्फत महिलांसाठी खास आरोग्य तपासणी म्हणजे कॅन्सरचा हा तपासणी त्यांनी ठेवलेला आहे. सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे माझ्याच घरात दोन महिलांना म्हणजे माझ्या बहिणीला दोघींनाही कॅन्सर झालेला आहे. आता त्या हयात आहेत पण लास्ट स्टेपला आहे. आमच्या घरात आठ डॉक्टर त्याच्यासाठी प्रयत्न करतात पण दोघे तिघांचे सगळ्यांचे प्रयत्न फसलेले आहेत. कारण लास्ट स्टेजला त्यांना कळलं की माझ्या दोन्ही बहिणींना कॅन्सर झालेला आहे. एकीला गर्भपिशवीचा झालेला आहे, एकीला स्तनाचा झालेला आहे. जिला स्तनाचा झालेला आहे ती बारा वर्षापूर्वी वारली आणि आज जी आहे ती हयात आहे, तिला गर्भपिशवीचा कॅन्सर आहे. माझ्या भावाचं खूप मोठं हॉस्पिटल आहे, तो काहीच करू शकत नाही कारण लास्ट स्टेजला आहे. तिचे मुलं तीन डॉक्टर आणि तीन सुना आहेत, हतबल झालेले आहेत. माझ्या बहिणीचं वय साधारण पंचेचाळीस वर्ष आहे फक्त.
आणि या स्टेजला ती आहे की ती उद्या जाते की आज जाते, अशा आम्ही या दोन दोनदा विषय आहोत. पण सगळ्यांना माझी रिक्वेस्ट आहे, विनंती आहे की सगळ्या महिलांनी यांनी जो उपक्रम ठेवला आहे त्यांनी तपासून घ्या. काही प्रॉब्लेम असेल तर त्यांना मोकळेपणाने बोला, कारण आपण काय करतो, स्त्रिया लाजतो पहिली गोष्ट म्हणजे. आणि घरात पण आपण आपल्या मंडळांना, घरच्या लोकांना, मुलांना किंवा मिस्टरांना पण सांगत नाही आपल्याला जो काय त्रास होतो ते. तर हे शक्यतो झाकून न ठेवता, लाजून न ठेवता आपली प्रकृती जर चांगली ठेवायची असेल तर कुठलीही गोष्ट न लाजता आपण डॉक्टरांपुढे ओपन झालं पाहिजे. त्याशिवाय कुणालाही कळत नाही. बाकीचे लोक काही म्हणजे हे तज्ज्ञ नसतात की बुवा आपल्या शरीरात काय चाललं किंवा आपल्याला काय त्रास होतो हे कोणालाही सांगता येत नाही. ज्या व्यक्तीला झाला त्यालाच फक्त सांगता येतं की मला काय त्रास होतो. हा ज्यांनी वर्षा दंदी आणि महादेव दंदींनी हा उपक्रम ठेवला अतिशय चांगला आहे, कारण हा उपक्रम शक्यतो कोणी ठेवत नाही. ब्लड चेक करणं किंवा मधुमेह या गोष्टीचं कर केलं जातं, पण ही पहिलीच वेळ मी असं समजते की केशवनगरमध्ये पहिल्यांदाच होतोय कॅन्सर तपासणी, आणि ते विशेषतः महिलांसाठी. त्यांनी सगळ्यांनी फायदा घ्यावं. जर आरोग्याचा प्रॉब्लेम असेल तर त्यांच्याशी मोकळेपणाने बोला आणि सविस्तर सांगा, अशी माझी विनंती आहे. आणि मी महादेव दंदी आणि वर्षा दंदे यांचेही आभार मानते, त्यांनी हा आयोजन केलं आणि उपक्रम खूप चांगला राबवताय तुम्ही. तुम्हाला धन्यवाद. Thank you.